कल्याण आता इलेक्ट्रॉनिक बाईक घेण्यासाठी सुवर्ण संधी एस एन मोटर्स जॉय इलेक्ट्रिक बाईक चे ऑथराइज डीलर पत्ता कल्याण मुरबाड रोड सिंडिकेट कल्याण वेस्ट चोपड्यात तेरा किलो गांजासह सह दोन लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त एल सी बी कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली की चोपड्याकडून धरणगावकडे गांजाची वाहतूक करण्यात येणार आहे या माहितीच्या आधारे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन निरीक्षक पोली कावेरी कमलाकर आणि एल व ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी सापळा रचला असता चोपड्याकडून धरणगाव रस्त्याकडे जुपिटर स्कूटीवरती प्लास्टिक पिशवीमधून गांजा वाहतूक करताना आढळून आला सदर गांजा तेरा किलो व जुपिटर स्कूटी असा दोन लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल दीपक माळी आणि त्यांचा स्टाफ यांना एक दिसम आपल्या चोपडा बाजूकडून निमगावान या रस्त्याने गांजेची वाहतूक करत असल्याबद्दलची एक माहिती मिळाली होती ती माहिती मिळताच त्याने ती माहिती आपले ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना कळवली कावेरी मॅडम आणि एन सी बीचा स्टाफ यांनी संयुक्तरित्या ट्रॅक लावला आणि निमगहा गावाच्या जवळ साधारण रात्री सव्वा अकराच्या वाजता एक दिसम ज्युपिटर मोटरसायकलवर ज्युपिटर स्कूटी त्याच्यावर जाताना त्यांना मिळाला जशी माहिती मिळाली होती त्या मला त्याला धंद्यवाद त्याची झडती घेतली त्या गाडीच्या डिक्कीमध्ये साधारण आम्हाला साडे तेरा किलो गांजा एक लाख चौतीस हजार रुपये गांज्याची किंमत आहे ती गाडी आणि त्याच्याजवळचा मोबाईल असा एकूण टोटल दोन लाख चव्वेचाळीस हजाराचा मुद्दे आम्ही त्याच्याकडून रिकवर केलेला आहे त्याला अटक केलेली आहे त्याला कोर्टात नेऊन पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी कांदा कुठून आणल्या कुणाला देणार होता त्याच्याबद्दलचा तपास करीत ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज जळगाव